तर आम्ही लोक खोडा घालणारे नाही आहोत, खोडा तर नरेंद्र मोदींनी घातला, अशा शब्दामध्ये खासदार संजय राऊतांनी पलटवार केलेला आहे. उद्धव ठाकरेंनी सुरू केलेल्या योजना महायुतीनं बंद केल्याची टीकाही त्यांनी केली आहे. तर Supriya Sule यांनी सुद्धा टीका केली आहे, पाहूयात.
त्यांना स्वच्छ आणि स्पष्ट दिसत नाही, ऐकू येत नाही. कोणत्याही चांगल्या योजनेमध्ये ज्याच्यापासून आमच्या महाराष्ट्राच्या जनतेला, महिलांना, बेरोजगारांना फायदा होईल अशी योजना ही कोणाच्या खाजगी मालकीची नसते, ती सरकारची असते. त्याच्यामध्ये खोडा टाकण्याचं पाप आम्ही करणार नाही. ते नरेंद्र मोदी यांनी अनेक वर्ष केलेलं आहे, 10 वर्ष. काँग्रेस सरकारच्या योजना त्यांनी स्वतःच्या नावानं खपवल्या आणि काँग्रेसला शिव्या घातल्या. महाराष्ट्रामध्ये सुद्धा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी अनेक योजना निर्माण केल्या, पण हे सरकार आल्यावर त्यांनी त्या बंद केल्या, बंद करण्याचा प्रयत्न केला. तर आम्ही अशा प्रकारचं काम करणारे माणसं नाही.
काळच ठरवेल ना, आता कसं सांगणार?
पहिला हप्ता, दुसरा हप्ता त्यांनी जमा केला आहे.
नाही, माझ्या ऐकण्यात आलंय की प्रत्येक महिलेला काहीही करून 10,000 रुपये त्यांना इलेक्शनच्या आधी द्यायचे आहेत असं कानावर येत आहे. म्हणजे 10 ते 15,000 रुपये प्रत्येक अकाउंटवर जमा करण्यासाठी हे महाराष्ट्र सरकार प्रयत्न करत आहे. त्यांना असं वाटतंय की म्हणजे हे 50 खोके एकदम ओकेवाल्या सरकारला वाटतंय, त्याला स्वाभिमानी मराठी माणसं ही कळलीच नाही. हेच तर या सरकारचा दुर्दैव आहे.